नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
पक्का पूल वाहतुकीसाठी खुला. पिसावर खेडले मार्गावर दळणवळण सुलभ. मंगेश पाटील, बोरद प्रतिनिधी. महाराष्ट्र गुजरात सीमेवरील दळणवळणाची समस्या दूर करत पिसावर ते खेडले नाल्यावर 4 कोटी 89 लाख रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या नवीन पुलाचे लोकार्पण मे 24 रोजी थाटामाटात पार पडले. शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी आणि निझरचे आमदार डॉक्टर जयराम गामित यांच्या हस्ते हा पूल अधिकृतपणे वाहतुकीसाठी खुला करण्यात आला, ज्यामुळे परिसरातील वाहतूक अधिक वेगवान आणि सुलभ होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या मार्गावर पावसाळ्यात आणि इतर वेळीही नागरिकांना ये जा करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. पिसावर आणि खेडले या दोन्ही गावांना जोडणाऱ्या या नाल्यावर पूल नसल्याने विशेषतः पावसाळ्यात वाहतूक ठप्प होण्याचे प्रकार घडत होते. मात्र आता या आधुनिक पुलाच्या निर्मितीमुळे स्थानिक नागरिकांचा वेळ आणि श्रम दोन्ही वाचणार असून व्यापार आणि सामाजिक संबंधांनाही चालना मिळणार आहे. लोकार्पण सोहळ्याला परिसरातील अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पिसावरचे अशोक पाटील, युवराज मराठे, बांधकाम सभापती चौधरी, खेडलेचे उपसरपंच गणेश पाटील, संजय पाटील, वेडू पाटील, विजय पाटील, शशिकांत वाणी, अजय परदेशी यांच्यासह तळोदा, खेडले आणि पिसावर येथील ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात या सोहळ्यात सहभाग घेतला. उपस्थितांनी या पुलाच्या निर्मितीबद्दल समाधान व्यक्त केले, कारण यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेलाही गती मिळण्याची अपेक्षा आहे. आमदार राजेश पाडवी यांनी यावेळी बोलताना सांगितले की, हा पूल केवळ एक बांधकाम नाही, तर या भागातील लोकांसाठी विकासाचे आणि प्रगतीचे प्रतीक आहे. यामुळे दोन्ही राज्यांतील नागरिकांना फायदा होईल आणि दळणवळण सुलभ होईल. तर आमदार डॉक्टर जयराम गामित यांनी या प्रकल्पाला सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानले आणि भविष्यातही अशाच लोककल्याणकारी योजना राबवण्याचे आश्वासन दिले. हा नवीन पूल आता या भागातील वाहतूक आणि दळणवळणासाठी एक महत्त्वाचा दुवा बनला आहे. याच्यामुळे शेतकरी, व्यापारी आणि सामान्य नागरिकांना त्यांच्या दैनंदिन व्यवहारांसाठी मोठ्या प्रमाणात सोयीचे होणार आहे.